रामकृष्ण हरी. आणि आम्ही आता तांदूळवाडीच्या मुक्कामावरून आम्ही आता Pandharpur ला प्रस्थान करत आहे. तर आता आपला संध्याकाळचा मुक्काम संध्याकाळचा मुक्काम कुठला आपण? उपरी. हा, उपरी. तर वाखरीच्या अलीकडे आपला संध्याकाळचा मुक्काम आहे उपरी उपरी या ठिकाणी. तर आता इथून तांदळवाडीपासून आपण उपरीपर्यंत चालत जाणार आहे पायी प्रवास करत. आणि आता सध्या दंडेश्वरांची आरती झाल्या हा सुरू झाल्यानंतर मग आपण प्रस्थान करणार आहे वारीला जाण्यासाठी. सध्या बाबांचं दर्शन चालू आहे इथे. आणि असे हा आपला रथ आहे. आणि आता थोड्याच वेळामध्ये दिंडीला प्रस्थान होत आहे. आता बाबांचं दर्शन करून आपण दिंडीला प्रस्थान करायचं आहे. चला.
माऊली टाळ वाजवा, बोलू नका म्हणा. तुकया बंधू म्हणे देवा शब्द तुकाची राखावा.
गेला नरदेह पंत आ आ पातकाच्या आणि अशा ज्ञानोबा माऊलीच्या भजनानंतर अशा सुंदर फुगड्या सुरू झाल्या. त्याच्यानंतर सर्वात कमी वयाचा बालवारकरी आणि सर्वांच्या परिचयाचा असणारा आपला माखनचोर, त्याची फुगडी आपण बघू शकता. म्हणजे वय किती आहे बघा त्याचं, आणि तो आत्तापासून वारी करतोय आणि आत्तापासून या Varkari संप्रदायाशी तो जुडलेला आहे. तर त्याची तुम्ही फुगडी बघा. आणि माखनचोरच्या फुगडीनंतर माझ्यासोबत गुरुकुलमध्ये शिकायला असणारे माझे सर्व गुरुबंधू, आम्ही सर्वांनीच एका जुन्या आठवणींना, लहानपणाच्या आठवणींना उजाळा दिला. एक सुंदर फुगडी खेळले, तुम्ही बघू शकता आता.
आणि अशा भक्तिमय वातावरणात सुंदर अशा आम्ही फुगड्या खेळल्या आणि त्याच्यानंतर परत एकदा आम्ही आपल्या वारीच्या दिशेने चालायला लागलो.
तर आमची दिंडी आम्हाला सोडून पुढे गेली आहे.
होय, आम्ही जरा पाणी प्यायला विसावा घेतला होता, तोपर्यंत आमची दिंडी पुढे गेलेली आहे.
अजून
आता आम्ही हळूहळू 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 जायला लागलो आता दिंडीला. आता हे असेल ना दुपारचा मुक्काम असेल ना?
जवळ आहे, जवळ आहे.
राहुल महाराज या लवकर. आणि आणि इथं पाठीमाग बघू शकता तुम्ही, आपले मित्र पण आहेत, गुरुबंधू आपले. आणि तुमच्याकडे जरी सगळीकडे जरी पाऊस पडत असला तरी या वारीच्या वाटेवर अजून पाऊस पडत नाही. अजून उन्हान असे पाय भासतात बघा. पण कोणी चप्पल घातलं या आपली बिना चप्पलाची वारी आहे. आपल्या बिना चप्पलाची वारी असल्यामुळं आपल्याला थोडा त्रास होईल, पण गुण हमखास. हा पण तो थोडा त्रास होईल पण गुण हमखास.
एकदम कोण हमखास आहे.
मग
यावर्षी एकट्याची वारी, पुढच्या वर्षी कारण आता पांडुरंगाला
आपण आपलं पहिल्या ब्लॉग मध्ये सांगितलंच ना.
कारण आता पांडुरंगाला एकट्याचा संसार झेपाना झाला.
चला माऊली.
संसार चालवायला रखुमाई नक्कीच येणार.
हा
इथून एक वारी चांगली.
चला, तर आपली दिंडी पुढे जरा विसाव्याला थांबले, जरा जाऊया आपण तिथं जरा.
वारकऱ्यांसोबत चालायला, वारीमध्ये चालायला ओळख लागत नाही. आणि आम्ही आमच्या विठ्ठल महाराजांनी पकवास घेतला आणि आम्ही परत एकदा भजनाला सुरुवात केली. आणि तुम्ही बघा आता पुढे. आणि अशा गोड भजनामध्ये चालत असताना वारीच्या वाटेने तुम्ही बघू शकता की वारीमध्ये चालण्यासाठी वय लागत नाही, लागते ती फक्त भक्ती.
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा, यावे माझ्या रंगनी नाचावे, माझ्या रंगनी नाचावे, माझ्या रंगनी नाचावे, माझ्या रंगनी नाचावे. भीमानी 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 चंद्रभागा हे तुझ्या चरणीची गंगा, भीमानी चंद्रभागा हे तुझ्या चरणीची गंगा, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा.
वारीतलं कीर्तन वगैरे कसे असतात ते तुम्हाला दाखवतो, बघा.
दातवन घ्यावं कोणी, दाताचं दातवन घ्यावं कोणी, ए कुंकू घ्या कुणी काळ्या मणी, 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 कुंकू घ्या सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊन देहाने सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊन देहाने सुंदर शिवाजी राजा, सुंदर शिवाजी राजा, भक्त मोठे पंढरीचे भक्त मोठे, पंढरीचे भक्त मोठे, आ आले पंढरीचे भक्त मोठे, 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 पंढरीचे भूत मोठे.
आणि आता आपण या ठिकाणी विसावासाठी थांबलेलो आहे. खरा विसावा खरा विसावा आमचे राहुल महाराज घेत आहेत, बघू शकता तुम्ही.
विसावाच्या ठिकाणी पूर्णतः विसावा झाला पाहिजे. अर्धवट विसावा घेणारा Varkari नोहे. Varkari पूर्ण हा विसावा घेत असतो. खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
नाही.
वारीला आलाय शिस्तीत, रेषेत, एका दुरीत वारी चालायचं, कॉपी करायचीच नाही.
वारी सांगा बरं एकदा. हा, तर आपण आता दुपारच्या मुक्कामाला थांबलेलो आहे आणि इथे बघा सगळे इकडे हे हे फोनवर बोलतात, कोणाशी बोलतात काय माहिती. हा, बाकी सगळे हे बाकी सगळे आम्ही आता आता दुपार जरा विसावा घेतोय आम्ही.
दुपारच्या विश्रांतीसाठी विसावा नाही, ही विश्रांती आहे.
हा, ही विश्रांती आहे.
दुपारची विश्रांती चालू आहे आता. जेवण झाले मस्तपैकी, पनीरची भाजी, भात वगैरे असं पंचपक्वानाचं जेवण होतं. बासुंदी बिसुंदी आता एकदम दणकून आणले. त्यामुळे आता निवांत तासभर विश्रांती घेऊन आम्ही इथून पुढं संध्याकाळी ओपरीच्या मुक्कामासाठी वाटचाल करणार आहे. आत्ता सगळी विश्रांती घेतात, कारण दिंडी सुरू झाल्यानंतर नव्या जोमात, नव्या नामस्मरणात आणि एकदम जोशामध्ये सगळे Varkari पंढरीच्या दिशेने चालणार आहे. कॉपी करायची नाही.
नाही.
किती वेळा
झोपा. रामकृष्ण डायलॉग आपला
रामकृष्णाने झोपा आता. पंत झोपलो काय तुम्ही? पंत खरंच झोपलेत वाटतं.
सुख सोहळा स्वर्गी नाही.
आज तुका सोळा स्वर्गी नाही. एक कॉलेज कुठलं आहे, शाळा कुठली आहे, झोपलोय कुठं असं बघा. हे काका बघा कशी निवांत झोपले.
इकडे आमचे पार्थ महाराज आहेत. इकडे आमचे पार्थ महाराज झोपले. पार्थजी महाराज नमस्ते करा.
आव शिबंद
पार्थ महाराज नमस्ते करा.
पार्थ महाराज हा, हे बघा आमचे, हे आमचे पार्थ महाराज आहेत.
ती मला आवडते.
आणि आणि हा आमचा सुदामा.
पण त्याला झोपू दे.
चला, गुड नाईट. राहुल महाराजांची झोप झालेली आहे आणि आम्ही आता परत चालायला लागलेलो आहे. राहुल महाराज, तुमची झोप झाली का? हो, पडला मोबाईल, लय मोठा घोळ होईल मोबाईल पडला तर.
पडेल मोबाईल.
आणि आम्ही आता चालायला प्रस्थान केलेलं आहे.
एक तर हप्ता भरायचे.
नाही, कॅश वरती घेतली आपण, हप्ता नाही घेतली, हप्ता भरून होत नाही आपल्याला.
काय रोख कॅश आहे काय?
आणि आम्ही आता चालायला लागलेलो आहे.
घर घालून पैसे
हा, आणि हा
एडिटर आज झोपेवरती विजय मिळवून विठ्ठलधामचा व्हिडिओ बनवण्याचं खरं श्रेय जाते ते फक्त प्रथमेश महाराजांना.
एडिटर हा होय.
आणि हे पुढचा व्हिडिओ काढणं, व्हिडिओ बनवणं फक्त ह्यांच्याकडे.
हा, त्यांच्याकडे मग. आणि आम्ही आता चालायला लागलेलो आहे आणि आमच्या गुरुकुलमध्ये विद्यार्थी बघू शकता तुम्ही.
आणि या वारीच्या वाटेवरती आमच्या बालवारकऱ्यांची करमणूक म्हणून आम्ही असे छोटे छोटे आनंदमय क्षण लुटत होतो आणि त्यांनाही देत होतो.
मामा आत्मना भगवता बाबर राहुल बाबर तिकडून आले होते. मग मी आरती करून भेट आरती करून मग काय रे तुझं आपलं त्याचा फोटो काढू, त्याचा फोटो काढल्यानंतर मध्ये कुठे आले मला फुल घ्या. किती केशव मा गोविंद मामा देवा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. सत्यनारायण पूजा समर्पयामि.
आणि त्याच्यानंतर आमच्या पार्थ महाराजांनी सुंदर अशी गवळण म्हणलेली आहे, ती तुम्ही पुढे ऐकाच.
बटन दाबले येतात पंढरीत आहे माझा तुझ्यात माझं मन घेतलाय मोबाईल लावलाय कोण, तुझ्यात माझं मन घेतलाय मोबाईल लावलाय कोण, बटन दाबले घाई घाई पंढरीत आहे विठ्ठला तुझ्यात माझं मन घेतलाय मोबाईल लावलाय कोण, तुका म्हणे आईच्या बाया कोण मा येऊन गेल्या वाया.
आणि त्याच्यानंतर आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय पूजनीय प्रमोद महाराज अण्णा यांच्याही दर्शनाचा योग आम्हाला लाभला.
आता दुबईला पण येत मात्र.
ते राहुल महाराज बघा वाटेवर.
जाता पंढरीशी सुख वाटे जीवा किंवा पंढरीशी आरे जारे आरे न संसारा दिना सोयला पांडुरंग.
राहुल महाराज एक Abhang म्हणा, ते राहू दे, राहुल Abhang एक म्हणा, Abhang. हा, छोटीशी एक झलक. हा, ओरिजिनल ओरिजिनल झलक तुम्हाला ऐकायला मिळणार आहे राहुल महाराज बाबर यांच्या वाणीतून.
पेरू खाऊ द्या, पेरू खाऊ द्या.
वेडा रे वेडा रे वेडा रे
चॅनलचं काहीतरी सांगा की, चॅनलचं काहीतरी सांगा की.
वेडा रे पंढरी मोर्चेला बाभी मातिरी वेडा रे पंढरी.
पंढरी वेडा रे पंढरी.
असा दिवसभर आपण पायी प्रवास केल्यानंतर संध्याकाळी मुक्कामाच्या ठिकाणी आपले गुरुबंधू रिंकेश महाराज धनावडे यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं.
सगळ्यांनी ॲडी सावंतला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही. घंटा दणक्यात झाला पाहिजे. कसा दणक्यात. <laughs>